नमस्कार. आज आपण एका खास प्रवासावर निघालो आहोत. हा प्रवास आहे आपल्याच मनातल्या गोंधळापासून ते आतून मिळणाऱ्या स्पष्टतेपर्यंतचा. आणि ह्या प्रवासाचा नकाशा आपल्याला मिळाला आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका जबरदस्त लेखनातून. आजचा आपला विषय आहे ध्यानातून ज्ञानाकडे जाणारा मार्ग. म्हणजे कसं आहे, अनेकदा अध्यात्म म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पूजा, कर्मकांड, उपास तापास हेच सगळं येतं. पण विद्यानंद यांच्या लेखनाचं मुख्य सूत्र हे आहे की भारतीय अध्यात्म मार्ग याच्या खूप पलीकडचा आहे. तो एक स्वअन्वेषणाचा, म्हणजे स्वतःला आतून शोधण्याचा प्रवास आहे. या प्रवासाचा पहिला थांबा आहे ध्यान आणि अंतिम मुक्काम आहे ज्ञान. चला तर मग हे विचार जरा सोपे करून समजून घेऊया. तर सुरुवात करूया पहिल्या थांब्यापासून. ध्यान या शब्दाबद्दलच खूप गैरसमज आहेत. काहींना वाटतं मन रिकामं करणं, काहींना वाटतं काहीतरी एकाच गोष्टीचा विचार करत बसणं. या लेखनानुसार ध्यान म्हणजे नेमकं काय?
आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पायाच इथे घातला जातो. लेखनात स्पष्ट म्हटलंय की श्वासावर लक्ष केंद्रित करून मन स्थिर करणे ही ध्यानाची प्राथमिक, म्हणजे अगदी सुरुवातीची पद्धत आहे. पण उद्देश फक्त मन शांत करणे इतकाच मर्यादित नाही. लोकांना वाटतं ध्यान म्हणजे विचारांना जबरदस्तीने थांबवणं. पण लेखक म्हणतात तसं नाहीये. विचार येणारच, ते मनाचं काम आहे.
म्हणजे विचारांची कुस्ती खेळायची नाहीये.
अजिबात नाही. उलट त्या विचारांच्या गर्दीत, त्या वाहत जाणाऱ्या ढगांच्या पलीकडे जे मोकळं आकाश आहे, ते म्हणजे आपलं खरं स्वरूप, आपलं आत्मस्वरूप. त्या आकाशाकडे फक्त बघायचं आहे, साक्षी व्हायचं आहे. विचारांपासून स्वतःला वेगळं करून मी विचार नाही तर विचारांना पाहणारी आहे, ही जाणीव स्थिर करणे, यालाच इथे ध्यान म्हटले आहे. त्यामुळे ध्यानाचा उद्देश तात्पुरती मन शांती नाही, तर मी कोण आहे या मोठ्या प्रश्नाच्या उत्तराच्या प्रवासाची ती एक पायाभरणी आहे.
ठीक आहे, हे महत्वाचं आहे. म्हणजे ध्यानाने मनातला कोलाहल कमी होतो. पण या शांत मनाचा आणि ज्ञान मिळवण्याचा थेट संबंध कसा लागतो? कारण मी अनेक शांत स्वभावाच्या लोकांना ओळखतो, पण ते सगळे ज्ञानी असतीलच असं नाही. या लेखनात यावर काय म्हटलंय, शांत मन म्हणजे ज्ञानी मन असं आहे का?
खूप छान मुद्दा आहे हा. आणि इथेच ह्या लेखनातला एक आकर्षक टप्पा समोर येतो. लेखक म्हणतात की जेव्हा ध्यानाच्या नियमित सरावाने मन पूर्णपणे शांत आणि स्थिर होतं, तेव्हा बुद्धी निर्मळ होते. आता निर्मळ या शब्दाचा अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे. याचा अर्थ बुद्धीवर राग, द्वेष, लोभ, मत्सर, आपली पूर्वग्रह अशा विचारांच्या आणि भावनांच्या गोंधळाचा जो एक थर साचलेला असतो, तो हळूहळू निघून जातो. बुद्धी एका स्वच्छ, नितळ आरशासारखी होते.
पण बुद्धी निर्मळ होणे हे नक्की कसं ओळखायचं? म्हणजे समजा दैनंदिन जीवनात एखाद्या क्षणी राग आलाच, तर याचा अर्थ आपली बुद्धी निर्मळ नाही असं समजायचं का? की ह्या निर्मळतेच्या पण काही पातळ्या असतात?
नक्कीच पातळ्या असतात.
ही एक प्रक्रिया आहे, एका दिवसात होणारी गोष्ट नाही. राग येणं हे नैसर्गिक असू शकतं, पण त्या रागाच्या आहारी जाऊन आपण किती वेळ वाहत जातो हे महत्वाचं. निर्मळ बुद्धी म्हणजे रागाची भावना आली तरी ती व्यक्ती त्या भावनेला स्वतःपासून वेगळं पाहू शकते. ती त्या भावनेचा गुलाम बनत नाही. त्या स्वच्छ आरशात रागाचं प्रतिबिंब दिसतं, पण तो आरसा स्वतः लाल होत नाही. आणि केवळ अशा निर्मळ बुद्धीतूनच सत्याचा शोध घेण्याची खरी क्षमता निर्माण होते. तोपर्यंत आपली बुद्धी बाह्य गोष्टींनी आणि लहानपणापासूनच्या संस्कारांनी इतकी झाकोळलेली असते की सत्य जसं आहे तसं दिसतच नाही.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे एकदा का बुद्धी निर्मळ झाली की मी कोण आहे किंवा माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे यांसारख्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं बाहेरून शोधण्याऐवजी आतूनच मिळू लागतात. आपण सहसा ज्ञान मिळवण्यासाठी बाहेर बघतो, पुस्तकं, इंटरनेट, कोर्सेस. पण हा मार्ग तर पूर्णपणे उलटा आहे.
अगदी बरोबर. याच प्रक्रियेला ज्ञान साधना असं म्हटलं आहे. आणि इथे लेखक स्पष्ट करतात की ज्ञान म्हणजे माहिती, म्हणजे इन्फॉर्मेशन नव्हे, तर अनुभूती, एक्सपिरियन्स आहे.
एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणालात अंतिम सत्याची, ब्रह्मज्ञानाची अनुभूती घेणे. हा ब्रह्मज्ञान शब्द खूप मोठा आणि वजनदार वाटतो. सर्वसामान्य व्यक्तीसाठी या लेखनानुसार याचा सोपा अर्थ काय आहे? स्वतःला ओळखणे याच्या पलीकडे काही आहे का?
उत्तम प्रश्न. अनेकदा अशा मोठ्या शब्दांमुळेच लोक मूळ विषयापासून दूर जातात. या लेखनाच्या संदर्भात ब्रह्मज्ञान म्हणजे मी या शरीराच्या आणि मनाच्या पलीकडे असलेलं एक शुद्ध चैतन्य आहे आणि तेच चैतन्य संपूर्ण सृष्टीमध्ये भरलेलं आहे, ही थेट अनुभूती येणं. हे केवळ बौद्धिक आकलन नाही. जसं साखरेची चव पुस्तकातून वाचून कळत नाही, ती चाखूनच कळते, तसंच हे ज्ञान आहे. हा पूर्णपणे एक आंतरिक अनुभव आहे जो शब्दांच्या पलीकडचा असतो आणि ध्यान त्या अनुभवासाठी आवश्यक असलेली शांत आणि ग्रहणशील अवस्था निर्माण करतं.
हे ऐकून मला एक प्रश्न पडतोय. हे सगळं ध्येय म्हणून खूप मोठं आहे, पण माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी, ज्याला रोजच्या जीवनातील ताणतणावांना, ऑफिसच्या डेडलाईनला, कौटुंबिक जबाबदाऱ्यांना सामोरं जायचंय, त्याच्यासाठी या प्रवासात लगेच मिळण्यासारखं काही आहे का? की हा केवळ दीर्घकालीन आध्यात्मिक फायद्याचा मार्ग आहे?
हो, नक्कीच आहे. आणि हेच या लेखनाचं सौंदर्य आहे. ते अध्यात्माला रोजच्या जगण्यापासून वेगळं करत नाही. लेखक सांगतात की हा प्रवास सुरू केल्यावर लगेचच काही व्यावहारिक फायदे दिसायला लागतात. त्यांनी असे चार स्पष्ट फायदे सांगितले आहेत.
अच्छा, कोणते आहेत ते?
पहिला फायदा म्हणजे विचार स्पष्ट होतात, क्लॅरिटी ऑफ थॉट. जेव्हा मनात गोंधळ नसतो तेव्हा आपण कोणतीही परिस्थिती अधिक स्पष्टपणे पाहू शकतो. त्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता वाढते. आपण भावनेच्या आहारी जाऊन चुकीचे निर्णय घेत नाही.
हे खरे. अनेकदा आपण गोंधळलेल्या मनस्थितीत चुकीचे निर्णय घेतो. मला आठवतंय, एकदा कामाच्या प्रचंड तणावात असताना मी एका महत्त्वाच्या ईमेलला घाईघाईत उत्तर दिलं आणि नंतर खूप पश्चाताप झाला.
कदाचित त्यावेळी 5 मिनिटं थांबून मन शांत केलं असतं तर माझा प्रतिसाद खूप वेगळा आणि अधिक प्रभावी असता.
अगदी तसंच. हा झाला पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे मनशांती टिकून राहते. बाहेरील परिस्थिती कितीही बदलली, कोणी काही बोललं तरी त्याचा मनावर होणारा परिणाम खूप कमी होतो. एक प्रकारची आंतरिक स्थिरता येते. क्षणिक सुखदुःखाच्या लाटांवर आपलं मन हेलकावे खात नाही.
आणि तिसरा फायदा?
तिसरा फायदा आहे सद्गुणांचा विकास. लेखक म्हणतात की अहंभाव, मत्सर आणि राग यांसारख्या नकारात्मक भावना मुळात मनाच्या अशांततेतून जन्माला येतात. जेव्हा मन स्थिर आणि शांत होतं, तेव्हा या भावना नैसर्गिकरित्या कमी होतात आणि त्यांच्या जागी प्रेम, करुणा, क्षमा यांसारखे गुण सहजपणे वाढीस लागतात.
पण एक विचार असाही येतो की राग, मत्सर या भावना पूर्णपणे काढून टाकणं नैसर्गिक आहे का? त्या कधीकधी आपल्याला धोका ओळखायला किंवा स्वतःच्या हक्कांसाठी लढायला मदत करत नाहीत का? या लेखनात या भावनांच्या व्यवस्थापनाबद्दल काही म्हटले की त्या पूर्णपणे नष्ट करण्याबद्दल?
अप्रतिम मुद्दा आहे हा. लेखक या भावना नष्ट करण्याबद्दल बोलत नाहीत, तर त्यांच्यावर स्वार होण्याबद्दल बोलतात. या भावनांचे आपण मालक व्हायला हवं, गुलाम नाही. धोक्याच्या वेळी योग्य प्रमाणात राग व्यक्त करणं वेगळं आणि क्षुल्लक कारणावरून दिवसभर चिडचिड करत राहणं वेगळं. ध्यान साधनेमुळे आपल्याला ह्या भावना कधी आणि किती प्रमाणात योग्य आहेत याचा विवेक येतो. आपण त्या भावनांच्या आहारी जात नाही, तर त्यांचा योग्य वापर करतो.
समजलं. आणि चौथा फायदा?
चौथा, जो या सगळ्याचा कळस आहे, तो म्हणजे आध्यात्मिक उन्नती. यामुळे जीवनाला एक खोल अर्थ आणि उद्देश मिळतो. आपण केवळ खाण्यापिण्यासाठी, पैसे कमावण्यासाठी आणि काम करण्यासाठी जगत नाही, तर त्या पलीकडे काहीतरी मोठं ध्येय आहे ह्याची जाणीव होते. जगण्याला एक दिशा मिळते.
वाह! हे रूपक तर सगळा गोंधळच दूर करते. म्हणजे आपण सगळे फळांच्या मागे धावतोय. आम्हाला ज्ञान हवं, मनशांती हवी, आनंद हवा. पण कुणीच बीज पेरण्याचा, जमीन तयार करण्याचा विचार करत नाहीये. आपल्या रोजच्या आयुष्यात सुद्धा असंच होतं. आपल्याला झटपट परिणाम हवे असतात, पण त्यासाठी लागणाऱ्या तयारीकडे, त्या सातत्याकडे आपण दुर्लक्ष करतो. किती अचूक मांडणी आहे ही.
हो, आणि तो खरं तर ह्या संपूर्ण लेखनाचा गाभा आहे. लेखक म्हणतात, ध्यान साधना हे बीज आहे आणि ज्ञान साधना हा फळांचा वृक्ष आहे. या एका वाक्यात सगळं सार आलं आहे. आपण थेट फळाची अपेक्षा करू शकत नाही. आधी जमीन तयार करावी लागते, म्हणजे मन तयार करावं लागतं. मग बीज पेरावं लागतं, त्याला रोज सरावाचं पाणी द्यावं लागतं, त्याची काळजी घ्यावी लागते. तेव्हा कुठे त्यातून अंकुर फुटतो, रोप वाढतं आणि मग त्याला ज्ञानाची फळे येतात. त्यामुळे सुरुवात ही ध्यानानेच करावी लागेल. दुसरा कोणताही शॉर्टकट नाही.
तर मग या सगळ्या चर्चेचा आपण आढावा घेतला तर काय म्हणता येईल?
विद्यानंदांच्या लेखनातून हे स्पष्ट होतं की आध्यात्मिक प्रवास हा बाह्य कर्मकांडांपुरता मर्यादित नाही, तर तो एक पूर्णपणे आंतरिक शोध आहे. याची सुरुवात होते मन स्थिर करण्याच्या ध्यान साधनेने. हे ते बीज आहे जे आपल्याला पेरायचं आहे.
आणि या साधनेतून जेव्हा बुद्धी निर्मळ होते, तेव्हा त्याचा शेवट होतो स्वज्ञानाच्या अनुभूतीत, जे त्या बीजातून उगवलेलं गोड फळ आहे. ही एक शिस्तबद्ध, सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे, जी व्यक्तीला केवळ शांतच नाही, तर अधिक शहाणं आणि उद्देशपूर्ण जीवन जगण्यासाठी मदत करते. अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. या लेखनात प्रत्येकाने हा आतला प्रवास सुरू करावा असं एक प्रकारे आवाहन केलं आहे. आजच्या या धावपळीच्या भौतिक जगात, जिथे आपलं सर्व लक्ष बाह्य गोष्टी मिळवण्यावर असतं, अधिक पैसा, अधिक यश, अधिक वस्तू, तिथे खऱ्या अर्थाने आतला प्रवास सुरू करण्याचा अर्थ काय असू शकतो? बाहेरच्या जगात धावताना आत डोकावून पाहण्यासाठी थोडा वेळ काढणं हे आजच्या काळात किती महत्वाचं आणि किती आव्हानात्मक आहे, यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.